या कार्यक्रमाच्या निमित्तानं आज आम्ही शाळेत ग्रामस्थ म्हणून खरं आलोय, पण ग्रामस्थ नसताना एक आम्हाला संधी मिळाली. कालच आमचं एका कार्यक्रमाला आम्ही उपस्थित झालो होतो आणि अचानक आमचं ठरलं की आपण उद्या ह्या कार्यक्रमासाठी एकत्र यायचं, तर आम्ही लगेच होकार दिला. आणि निमित्त मुख्य म्हणजे तसं करपे साहेबांचा आपल्याला पहिले आपण त्यांना धन्यवाद दिले पाहिजेत, कारण त्यांनी सेवानिवृत्तीनंतरचं जे आयुष्य असतं त्याच्यातला थोडा तरी वेळ त्यांनी भले दहा मिनिटं असू दे, एक तास असू दे, पण त्यांनी आपल्यासाठी दिला आणि त्याची तळमळ तुमच्या लक्षात आली. एक त्यांनी त्यांचंच कुटुंब एक असा आदर्श बनवले की त्यांच्यासारखी जर कुटुंब उभी करायची असतील, आपली बऱ्यापैकी शिक्षकांची मुलं असतातच व्यवस्थित, पण ही आपली इकडे जे वेगवेगळ्या कुटुंबात येणारी जी मुलं आहेत त्यांच्यासाठी आपण काम केलं पाहिजे निश्चित. म्हणजे मी आता मानणार नाही, काम हे आपण स्वतः मनानं जर केलं तर जास्त त्याच्यातला आउटपुट मिळतो किंवा यश मिळतं. शासनाचे विविध उपक्रम चालू आहेत, पण ते उपक्रम ते कागदोपत्री आहेत, ते करा, पण मुलांच्यासाठी जरा थोडंसं तुम्ही तुमच्या पद्धतीने नियोजन करा. कारण एका वर्गात समजा विद्यार्थी किती याला महत्त्व नाही, पण समजा पंधरा विद्यार्थी असेल किंवा वीस विद्यार्थी, वीस प्रकारचे विद्यार्थी असतात एकाच वर्गातले, तर त्या पद्धतीने थोडंसं नियोजन करा. जांभळे सरांनी आता कसं आहे, आम्ही डोंगरदऱ्यात आम्ही पण त्यांच्यासोबत काम केले, भुजबळ सरांच्या सोबत काम केले आणि थोडंसं वयानं मोठं असल्यामुळे आम्ही त्यातून थोडंसं आता बाहेर पडलो आहेत. मग आम्ही तुम्हाला, तुम्ही कधी आमची मदत मागा, म्हणजे पैशाची मागा असं आमची आम्ही ठेवत नाही अपेक्षा, पण आमचा वेळ मागा, आम्ही वेळ जास्त देऊ शकतो. पण पैसे जर म्हणलं तर आमच्या भुजबळसारखे सरांच्यासारखी ताकद आमच्याकडे मोठी आहे. त्यांनी जर ठरवलं एका रात्री एक लाख रुपये आम्ही तुम्हाला गोळा करून देतो, पण पैशापेक्षा आम्हाला असं महत्त्वाचं आहे की तुम्ही ज्यासाठी काम करता ते पहिलं काम करा, त्याच्यापुढे आम्ही तुम्हाला साथ देऊ, त्याचा विषय येत नाही. आणि मागून मागण्यापेक्षा न मागता जे मिळा जे दिलं जातं त्याचा जे आनंद वेगळा असतो आणि निश्चित तुम्हाला आम्ही आनंद ठेवण्याचा आमचा प्रयत्न असेल. तुम्ही तुमच्या पद्धतीने काम चालू ठेवा, पण हे काम चालू असताना तुम्हाला कधी आई उणीव लागली, कधी काय अडचण आली, काय मग ऑफिस असू द्या, शाळा पातळीवर असू द्या, त्यावेळेला तुम्ही कधी आम्हाला हाक मारा, आम्ही तुमच्या पाठीशी असणार आहे, तुम्हाला कुठलाही त्रास होणार नाही याची आम्ही नक्की काळजी घेऊ. पण तुम्ही तुमचं काम करत राहा, तुम्ही केलेल्या कामाचा आम्हाला आउटपुट दिसणारच आहे. थोडंसं मोबाईलचा वापर कमी करा, अभ्यासासाठी जास्त करा, असं म्हणजे माझं वैयक्तिक मत आहे. कारण आम्ही ग्रुपला जॉईंट असल्यामुळे तेच तेच मेसेज पुन्हा आम्हाला फिरून फिरून येतात येत असतात. तुम्ही शाळेत राबवता ते ते पण आम्हाला कळते, त्याचा विषय येत नाही. पण जरा थोडंसं जे मूळ बेस जे आहे त्या गोष्टीकडे लक्ष द्या. आणि आता परिसर नवीन आहे, अडचणी भरपूर आहेत, तुम्ही यादी तयार करा, हळूहळू तुमच्या त्या सगळ्या गोष्टी आपण काय करू, अ, नक्की पूर्ण होतील. आणि आम्ही तुमच्या म्हणजे अ, धन मन काय असेल ती सगळ्या शक्तीनिशी उभा आहे. आणि आम्ही शिक्षक आता इथं असणाऱ्यापैकी शिक्षक मंडळी किती आहे ती तुमच्या लक्षात आले असेल, एक दोन तीन चार पाच, म्हणजे गावातले तर आहेतच, पण अधिक आमचा बाहेर पण लोकांशी संपर्क आहे. आता समजा हे डेप्युटी कलेक्टर होते किंवा हे कलेक्टर म्हणून त्यांनी सेवा केली, त्यांचा संपर्क काय आला तर त्यांची ती त्यांचा जो उपक्रम आहे त्याला आपण साथ दिली पाहिजे. वही किती रुपयाची किंवा वही काय याला महत्व नाही, पण त्याचा वापर तुम्ही काय केला हे जर तुम्ही नंतर जर त्यांना कधी दाखवलं किंवा त्यांचा तुम्ही आता फोन घेतला, तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट केला, तर तुम्ही संपर्कात राहत नाही, तर तुम्ही सोडून संपर्कात राहा. आणि ही येणारे जे पालक आहेत ना त्यांच्याशी तुमचा संपर्क आहे, त्याचा काही विषय येत नाही. पण हे गाव खूप मोठं आहे, आठशे म्हणजे हजारो मुलं आता म्हणजे.